श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा पवित्र संदेश आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्यासाठी आला आहे. आजचा पवित्र दिवस श्री गणेशांचे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमचे स्वागत करते. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशात तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस पवित्र आणि दैवी ऊर्जेने भरलेला शुद्ध पवित्र दिवस आहे. आज तुम्ही देवाची जी काही प्रार्थना कराल, जे काही मागाल ते तुम्हाला इच्छेच्या स्वरूपात देव आशीर्वादाच्या रूपात प्राप्त करून देणारे, तुमचे संकट हरणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे तुम्हाला ऊर्जा देईल, तुम्हाला सकारात्मक परिणाम देईल. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. आजचा हा दिव्य संदेश त्या प्रत्येक भक्तासाठी आहे ज्या भक्ताला इच्छा पूर्ण व्हाव्या, देवाला मागणे आहे, देवाला केलेली प्रार्थना स्वीकार व्हावी अशी त्याच्या मनात आहे. त्या प्रत्येक भक्तासाठी आजचा हा दिव्य पवित्र संदेश आहे. देव म्हणतात, स्वामी सांगतात, बाळा, तुझ्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी, तुला प्रकाशमान ऊर्जा प्रदान करण्यासाठी आज मी दैवी स्वरूपात तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझ्या कुटुंबातील ताण, तणाव आणि संघर्ष संपण्याच्या स्थितीत आता पोहोचवल्या जात आहेत. तुम्ही ज्या मार्गांचा शोध घेत आहात तेच आता तुमच्या मार्गात दिल्या जाणार आहे. तुमची चिंता नष्ट व्हावी यासाठी देव तुझ्यासाठी योजना तयार करत आहे. तुझ्या भाग्यात ते विलक्षण असे अनुभव तुला मिळणार आहेत. तू त्यासाठी तयार आहेस? बाळा, या क्षणाला हृदयातून हा पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू उघडून ऐकत असशील तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी मोठे चमत्कार घडणार आहेत. तुझ्या जीवनावर उच्च परिणाम करणारे माझे आशीर्वाद तुला तुझ्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रदान करतील. स्वामी स्वतः आज तुझी भेट घेण्यासाठी थेट या संदेशाच्या माध्यमातून तुझ्या मनात, तुझ्या हृदयात प्रवेश करत आहेत. जे काही मागील काळात चुकीचं घडलं आहे असे तुला वाटत असताना मी तुझ्यासाठी संयम, आनंद, धीर, धैर्य घेऊन आलो आहे आणि विशेष आशीर्वाद तुला मिळणार आहे. तू फक्त नामस्मरण कर, माझ्या शक्तीवर विश्वास ठेव आणि येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यास मी तयार आहे अशी कमेंट कर.
बाळा, तुम्ही जे काही शोधत आहात तेच तुम्हाला मिळणार आहे. आता उशीर होणार नाही. अगदी योग्य वेळेवर ते तुमच्यापर्यंत येईल. तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात ते प्रकाश दिसणार आहेत ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे. बाळा, मला तुझे संघर्षही माहीत आहेत, ते मी पाहिले आहेत. तू जेव्हा माझी प्रार्थना करतोस, मनोभावे ते सर्व काही इच्छित तुला मिळावे यासाठी अतोनात प्रयत्न करतोस, तेव्हा मी तुझ्यासाठी द्वार उघडतो. बाळा, काही लोकांनी तुझ्यासाठी गैरसमज केलेत, तर काही लोकांनी तुझा विरोधही केला, पण तू आपल्या कार्यातून डगमगला नाहीस, तर पुढे जाण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ते तू प्रयत्न करत राहिलास. कधीही निराश होऊ नकोस, कारण तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. कधीकधी यश मिळताना काही अडचणी उभ्या राहतात, ज्या तुम्हाला वाटतात की त्या कधीही दूर होणार नाहीत, पण परमेश्वराच्या नामाची शक्ती तुझ्याजवळ असताना घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तुझ्यासाठी मी मार्ग उघडतो. तुझ्या डोळ्यातील कधीकधी ते अश्रूही मी पाहिले आहेत, तुझा थकवाही मी पाहिला आहे. बाळा, आता हे सर्व काही दूर होणार आहे आणि तुला सुखद आनंदाचे क्षण मिळणार आहेत. तुम्ही ज्या काही इच्छा व्यक्त करता त्यातील काही इच्छा लवकरच पूर्ण होतील आणि मग बाकीच्या इच्छांसाठी तुम्ही जितके प्रयत्न करत राहाल तितक्याच जोमाने ते आशीर्वादही तुमच्यापर्यंत येऊन त्या इच्छा पूर्ण केल्या जातील. कधीकधी काही गोष्टींना निश्चित वेळ लागत असतो, तेव्हा शांत राहा. योग्य गोष्टी तुमच्या मार्गात येत आहेत. संयम ठेवा, धैर्य ठेवा, खचून जाणे सोडा आणि चिंता करणे त्याहून सोडा. जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवून झोपतोस आणि सकाळी आशीर्वादांसाठी पुन्हा तयार असतोस, तेव्हा मी आशीर्वाद पाठवतो, तुझ्यासाठी चमत्कारही पाठवतो. योग्य वेळ आली की ते तुला मिळतात आणि तू आनंदी होतो. मला तुझ्या मुखावर निरंतर आनंद हवा आहे. बाळा, तुझी माझ्यावरची श्रद्धा व्यर्थ जाणार नाही. तुझी इच्छा व्यक्त केलेली तीही मी दुर्लक्षित करणार नाही, तर तुला आशीर्वादाने भरण्यासाठी आज या संदेशाची योजना मी बनवली आहे, जी तुझ्यापुढे येऊन थांबली आहे. म्हणूनच तू हा संदेश उघडला आहेस. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद घेऊन आलेले दिव्य पवित्र क्षण आहेत.
तेव्हा दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकत असताना याकडे दुर्लक्ष करू नको. संयम ठेव, धीर ठेव, कारण मी तुझ्या जीवनाला एक नवीन वळण देत आहे, ज्या वळणावर तुला आनंदाची प्राप्ती होईल. तुझे कर्म याप्रमाणे पुढे जातील की तुला त्यातून सर्व काही प्राप्त होईल. तुझा विश्वास निरंतर जागृत ठेव. माझी मदत तुला हवी आहे हे मला कळले आहे. तुझी प्रार्थना निरंतर मी ऐकत आहे, म्हणूनच या संदेशाला मनपूर्वक संपूर्ण स्वीकार कर. माझी मदत जेव्हा तुला हवी असते तेव्हा तू प्रार्थनेद्वारे मला ती मागतोस. घाबरणे सोड, मनात शंका घेऊ नकोस, कारण योग्य वेळेवर मी तुझ्यापर्यंत येऊन ते आशीर्वाद तुला प्रदान करेल. तुझ्या जीवनात तुला उच्चतम आशीर्वादही देईल. बाळा, तुझं आत्मबल वाढावं आणि तू माझ्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण व्हावा यासाठीच या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत पाठवली आहे. ज्या क्षणाला तू हे ऐकत आहेस ना, तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झालेले आहे. काळजी करू नकोस, व्यर्थ चिंतेत आपला एक क्षणही घालू नकोस. नामस्मरण करत राहा, कारण ते माझ्यापर्यंत पोहोचत आहे. कुठलीही वाट तुला अवघड वाटत असेल तर ती तुझ्यासाठी केलेली नवीन सुरुवात आहे. कारण नवीन सुरुवात जेव्हा होते तेव्हा काही अडीअडचणी येतात. काही तुम्हाला असे वाटते की हे मी करू शकणार की नाही, पण माझी साथ असताना घाबरायचे काहीही कारण नाही. माझी मदत तुला मिळणारच आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर कधीही दुर्लक्ष करू नकोस, कारण माझे वचन हे माझ्या बाळांसाठी प्रमाण आहे की हम गया नहीं जिंदा है. बाळा, रात्र कितीही अंधकार असली तरीही दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रकाश दिसतो, सूर्योदय होतो, तेव्हा ते सर्व काही अंधार समाप्त होतो. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात जी काही परिस्थिती सुरू आहे त्यात तुला कधीकधी अवघडलेले वाटते, तर काही कठीणही वाटते. ते सर्व काही संपवण्यासाठीच मी आशीर्वाद पाठवला आहे. आता योग्य मार्गाने तू पुढे जाणार आहेस. तू तुझा योग्य मार्ग सोडू नकोस, आपले प्रयत्न थांबवू नकोस. तुला माझी ऊर्जा सतत प्राप्त होत आहे. अनेक समस्यातून तुला मार्ग दिसू लागेल, कारण तो मार्ग दाखवणारा तुझा भगवंत परमेश्वर, तुझा स्वामी तुझ्या सोबत आहे. बाळा, तो मार्ग स्वीकार कर, त्यावर पुढे पावले टाकत राहा, कारण मी तुझ्या सोबत आहे.
बाळा, घाबरणे सोड, शांत राहा. जे काही तुटलं आहे ते पुन्हा जुळणार आहे. जे काही हरवलं आहे ते पुन्हा मिळणार आहे. शांतता पाळा आणि सौख्याने नांदा. जेव्हा मी तुम्हाला आशीर्वाद देतो तेव्हा त्यासोबत काही चमत्कारही तुमच्या दिशेने पाठवले जातात, पण ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन थांबतात. त्यांचा मनपूर्वक स्वीकार करा. स्वतःला एकटे मानू नका, कारण माझी साथ तुम्हाला निरंतर आहे. काही ठिकाणी तुम्ही अपमानकारक वागणूकही सहन केली आहे. काही लोकांनी तुमचा गैरफायदाही घेतला आहे. काही लोकांनी तुम्हाला लुबाडण्याचा प्रयत्न देखील केला आहे. पण त्या सर्व काही परिस्थितीत तुझा देव तुला दुर्लक्षित करत नाही, तर सावधान करून तुला त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढून देतो, तुला घडवतो, तुला उंच उठण्यासाठी ते आशीर्वाद प्रदान करतो. कारण मी तुझा स्वामी आहे, तुझे संरक्षण करतो, तुला संकटातून बाहेर पडणारे मार्गही दाखवतो. बाळा, आज माझे बोल तुझ्या मनाला ते आशीर्वाद प्रदान करतील, कारण तुझे सुख वाढणार आहे. तुझ्या आयुष्यात तू जे काही प्राप्त करू इच्छितोस तेच आता तुला आशीर्वादाच्या रूपात मिळणार आहे. तुझी संकटे दूर होणार आहे. फक्त संयम ठेव, नामस्मरण कर, विश्वास ठेव की तुझे स्वामी तुझ्या अवतीभोवती आहेत. जेव्हा तू खून गाठ आपल्या हृदयाशी बांधशील की मी तुझ्या जवळपास आहे, तुला काही संकेतही देत आहे, तेव्हा विश्वासाने हा संदेश मनपूर्वक स्वीकार कर. यातील आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत, ते तुझ्यासाठीच पाठवण्यात आले आहे. तुझ्या जीवनात तो दिव्य प्रकाश यावा, तू चुकू नये, तर तू योग्य ठिकाणी पोहोचावा, तुला ते आशीर्वाद प्राप्त व्हावे याची योजना मी केली आहे. ती आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे तुमचा संयम वाढवणारे आहे, तुमचा धीर वाढवणारे आहे आणि तुम्हाला उच्च कोटीचे आशीर्वाद देणारे आहे. तुझ्या इच्छासाठी तू जे काही मागत आहेस तेच मी तुला देणार आहे. काही तुझ्या मनातले प्रश्न या संदेशातून मोकळे होतील, तर काही तुझ्या मनात आहेत ते पुढील काळात सोडवले जातील. बाळा, धैर्य आणि संयम ठेव, कारण सर्व काही स्वामींच्या कृपेने तुला प्राप्त होणार आहे. भगवंताचा निरंतर आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे.
बाळा, तुझं हृदय स्वच्छ आहे, पवित्र आहे, त्यात निर्मळ विचार आहेत, इतरांसाठीही आणि स्वतःसाठीही. म्हणूनच आज हा पवित्र संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. काळजी करू नकोस, कारण माझी मदत ज्या क्षणाला तुला मिळेल तेव्हा तुला याचा अनुभव येईल की तुझ्यापुढे कधी हा संदेश आला होता. त्यामुळेच आज तू आनंदी असशील. बाळा, या 24 तासात तुझ्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे, जे रहस्यमयी आहे. ते तुझ्या विचारांच्याही पलीकडे आहे, पण ते तुला आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. बाळा, तयार हो. जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा आशीर्वाद येऊ लागतात. संयम ठेवा, धीर सोडू नका, पण तयार राहा, कारण काही क्षण लागणार नाही जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल. नाम जप करत राहा, कारण तुमचे स्थैर्य वाढेल. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. मला माहीत आहे की काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडलेल्या असताना, तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनात खूप काही प्रश्न उभे राहत आहेत, पण हळूहळू करून त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळत राहणार आहेत. बाळा, आज झोपण्यापूर्वी माझे नामस्मरण करून झोप. उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा तुझ्यासाठी एक चमत्कार अनुभवायला मिळेल. तो तुझ्यासाठीच असेल, कारण तो एक आशीर्वाद असेल. तुझे मन संपूर्ण भक्तीत रममाण होऊ दे, नामस्मरणात रममाण होऊ दे. बाळा, तुझ्या चुकासुद्धा दुरुस्त केल्या जातील, कारण तुझे आशीर्वाद वाढवण्यात येत आहेत. जेव्हा आशीर्वाद वाढवण्यात येतात तेव्हा बंद दरवाजेही तुमच्यासाठी उघडू लागतात. शांतता पाळा, कारण शांततेत आशीर्वाद स्वीकार करण्यास तुम्हाला अनुभव येईल. होय, मी आज तुमच्याशीच बोलत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारांनी भरलेली आहे, आशीर्वादांनी भरलेली आहे. तुम्ही इथपर्यंत संयम दाखवला आहे. आता तुमच्या इच्छेच्या विरोधात काहीही घडणार नाही. श्री गणेश तुमचे आशीर्वाद परिपूर्ण करणार आहेत. तुमच्यासाठी मोठे आशीर्वाद, मोठ्या इच्छा पूर्ण करणारे सर्व काही घडणार आहे. तुम्ही तुमच्या सुखाच्या आनंदाच्या वास्तूत असाल. तुम्ही तुमच्यासाठी मागितलेले आशीर्वाद फलित होतील. तुम्ही तुमच्या चांगल्या इच्छा परिपूर्ण कराल. तुम्ही जे काही दान करायचे ठरवले आहे ते दान तुमच्यासाठी सुयोग्य होईल.
कारण तुमच्या पवित्र आत्म्यातून निघणारी प्रत्येक इच्छा देव या क्षणालाही ऐकत आहे. तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामींच्याकडून थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत येत आहेत. कधीकधी स्वतःला तयार ठेवा, कारण भक्तीत जे कोणी अंतर करत नाही किंवा देवावर संपूर्ण चित्ताने आणि विश्वासाने आपल्या श्रद्धेने संपूर्ण विश्वास ठेवतात त्यांच्यासोबत चमत्कार घडायला वेळ लागत नाही. बाळा, तुला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. कधीकधी फसवणूक करणारे अगदी तुझ्या जवळही असतील, तुला रोष करणारे तुझ्या जवळ असतील, तुझा विरोध करणारे तुझ्या जवळपास असतील, पण तरीही मी तुला सावध करेल आणि तुला उंचावेल, इतके आशीर्वाद प्रदान करेल. कोणीही तुझी फसवणूक करू शकणार नाही. बाळा, स्वतःचा आत्मविश्वास कायम ठेव, कारण माझी मदत तुला कुठल्याही क्षणी प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने बोलाल तेव्हा हे जग ऐकेल. तुमच्या मनाप्रमाणे ते सर्व काही घडेल आणि तुमच्या इच्छापूर्तीचा दिवस येईल. जर तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करत आहात तर विश्वासही ठेवा, कारण देव तुमचे आशीर्वाद वाढवतो, तुम्हाला सर्व काही प्रदान करतो. आजचा हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही संपूर्ण इच्छाशक्तीने ऐकला आहे तर यातील आशीर्वाद हे तुमच्या आशीर्वाद वाढवण्यासाठी आहेत, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आहेत. स्वामींना नतमस्तक व्हा. श्री स्वामी समर्थ, माझी इच्छा पूर्ण करा. श्री गणेश, माझी इच्छा पूर्ण करा, असे आज कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. थेट स्वर्गातून काही आशीर्वाद तुमच्या घरात प्रवेश करणार आहेत. काही आनंदाची बातमी, काही अशा गोष्टी ज्या तुम्ही काही काळापूर्वी देवाला प्रार्थनेद्वारे मागितल्या आहेत त्या येण्याची दाट शक्यता आहे. कारण दैवी आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच येतील हा विश्वास जे कोणी बाळगतात त्यांच्या घरात आज ती आनंदाची बातमी प्रवेश करेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला आनंदात ठेवणार आहे. तुझ्या सर्व काही संकटांना, त्रासांना तुझ्यापासून वेगळा करणार आहे. तेव्हा तयार हो, ते सर्व काही संकट संपेल आणि तुझ्यासाठी जीवनात नवीन सुख, आनंद येत राहील. तुझे नाते तुला आनंद देणारे असेल, त्यातून तुला प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा याचा अनुभव अधिक येईल. काही नात्यातील दुरावा संपेल, तर काही नाती जे तुमच्यासाठी काही बनलेली नाहीत किंवा ती विनाकारण तुमच्या जवळ आहेत किंवा त्यातून तुम्हाला फक्त त्रास आणि त्रासच आहे, ती देखील तुमच्यापासून लांब ठेवल्या जातील. विश्वास ठेवा, हा चमत्कारिक संदेश तुमच्या जीवनाची दशा परिवर्तित करणारा आहे आणि तुम्हाला दिशा दाखवणारा आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ, मला दिशा दाखवा असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यवान आहात, भाग्यशाली आहात, म्हणूनच देवाने तुमची निवड करून तुम्हाला हा संदेश सुपूर्त केला आहे. तुम्ही जर या क्षणापर्यंत हा ऐकत आहात तर आज सर्व भक्तांची सर्वात मोठी इच्छा स्वामी पूर्ण करोत हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.